नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर मांजर्ली येथील संस्कारधाम सोसायटीमध्ये श्रीराम उत्सव आनंदाने, जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. चिमुकल्या मुलांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. योगेश जाधव, प्रशांत जोशी, चेतन चव्हाण यांनी विशेष योगदान दिले. अध्यक्ष शशिकांत बागुल, सचिव हर्षल चौधरी, खजिनदार दिनेश गावडे आदींनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
ये वो रंग है जो श्री राम जी के मन को भाया है। ये वो रंग है जो श्री
दर्शन मात्रे तया होऊ केशवासी नामदेव भावासी नामदेव भावे जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा. सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो. सर्व जय देव जय देव जय देव जय देव ईशा सर्वंगी हो सर्वंगी सर्व ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव.